ते जे 3 मुलं जे बापानं आणाय गेले ते अजून काय परत आलेले नाही. लोक विचारतात तुम्ही होता मग चोरी कशी झाली, असे व्यवहार घाण कसे, सगळे व्यवहार मी सांगत नाही कारण बँकेत ठेवी आहे, बँक सक्षम आहे. या बारक्या बारक्या लुटून बँक त्याची काय काळजी तुम्ही करू नका. पण कसं माणूस नसावं याची उदाहरण आहे तुम्हाला बघत नाही. पण आतापर्यंत चेअरमन बघितले मी, 5 बघितले, मी 30-35 वर्षे बँकेत आहे, पण असला चेअरमन मी बघितला नाही. चेअरमन कसा नसावा याचं हे आदर्श उदाहरण आहे. आणि त्यामुळं असा चेअरमन बँकेत राहणं बरोबर नाही. खाजीत आमचा मित्र आहे, खाजीत आमचा पाहुणा आहे, पण बँकेत ठेवायला चांगला नाही. आजच्या सभेचे अध्यक्ष ज्यांनी 74 साली बँक स्थापन झाली त्यावेळेस शेअर गोळा करायचं काम संस्थापकावर केले आमचे पांडवांना, मयेचे सर्व नागरिक. खरं म्हणजे निवडणूक टाळण्याचा प्रयत्न झाला, बिनविरोध करायचा प्रयत्न झाला. आम्ही त्या समितीला सांगितलं होतं की जुने सगळेच बंद करा, नवीन मुलं घ्या, पण ती बँक काय करा, बिनविरोध करा. पण त्यात त्यांना काही यश आलं नाही. विशेषतः आमदार विनय कोरे यांनी शिकस्तीचे प्रयत्न केले, पण त्यांना काही यश आलं नाही आणि ही निवडणूक लागली. खरं म्हणजे निवडणुकीत प्रचार करत असताना आता सत्ताधारी पॅनल तेही म्हणते आम्हाला बँक द्या, आम्ही इकडे विरोधी पॅनल आम्ही म्हणतो बँक द्या, तेव्हा आम्हाला सांगायला पाहिजे ते का नको आणि आम्ही का पाहिजे, हे खरं म्हणजे तुम्हाला सांगायला पाहिजे. यामध्ये आम्ही निवडून आलो 7 वर्षापूर्वी. त्या निवडून आल्या सगळ्या पॅनलच्या संचालकापैकी 8 संचालक ते आता त्या पॅनलमध्ये नाहीत, त्यापैकी मी एक आहे. 8 संचालक गेली 5 वर्ष एका बाजूलाच बसले. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी निवडणूक झाली आणि चेअरमन निवड झाली, ते चेअरमन पद ठरवायला मी, बाळासाहेब खाडे, नंदकुमार पाटील शिरोली, संस्थापक शंकरराव पाटील आणि शंकरराव पाटील काकी अशी 5 लोकं होतो. आणि मग एकनाथ पाटीलनं आम्ही काय केलं, चेअरमन केलं आणि असं ठरवलं की 2 वर्षानंतर काय करायचं, तू पद सोडायचं, आम्ही दुसऱ्याला करू. 2 वर्षे झाल्यानंतर ते म्हणाले की 2 वर्ष नाही 5 वर्षे ठरलं होतं. आम्ही म्हटलं ठीक आहे, आमच्यातच पोरगा आहे, बारका आहे, त्याला आवडतंय, असू दे, 5 वर्षाला सोडू दे किंवा 7 वर्षे राहू दे, पण कारभार चांगला करू दे. पण हळूहळू कारभाराची आम्हाला झलक लक्षात यायला लागली. सुरुवातीला एक असा प्रसंग घडला की यशवंत सहकारी बँकेचा प्रकाश देसाईने केलेला पत्र्याचा नवा बोर्ड काढला आणि दुसरा लाकडाचा बोर्ड तयार केला. पूर्वी आपण घरातला जुना दणकट पत्रा काढायचा आणि तो विकून खापरी घालायचा आणि पैसे उरायचे, पण ते पत्रा कुठे गेला माहीत नाही आम्हाला, काय सापडलंच नाही तो. आणि ते बोर्ड केला, लाल भडक बोर्ड केला, बघितल्यावर माणसाने कर्ज रकवून परत जावं असा, आणि त्याच्यावर पांढरी अक्षरं ठोकळ्याची केली. असू दे म्हणजे ठीक आहे, काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी आणली दिसते. आणि महिन्यानं बिल आलं त्या बोर्डाचं 87,000 रुपये.
मी म्हणजे एवढं कसं काय बिल, काय अक्षरं सोन्याची आहेत काय? लगेच चेअरमन असं म्हणाले की अहो सर, तुम्ही ज्येष्ठ आहे, मला बोला, मी तुम्हाला काय उलटं बोलणार नाही. वागणं अगदी आदबीचं, पण व्यवहार सगळे असे. असं एक एक व्हायला लागल्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की आता काय करूया, आता श्री गुरु देवदत्त म्हणजे काय उचलाय पाहिजे, म्हणून आम्ही 12 लोकांची जोडणी केली. आमच्या जे संचालक आहेत त्यांची मुलं बँकेत मॅनेजर आहेत, त्या मॅनेजराची 3 मुलं मॅनेजर असणारी संचालकांची मुलं, त्यांचे वडील संचालक होते, आमच्याकडे आहेत आता. ते म्हटले आमच्या आमच्या वडिलांना आम्ही तिघांना आणतो, मग तुम्ही तिघं आणता तर मग आम्ही 9 जणांची जोडणी केली. त्यामध्ये तुमच्या गावचे सुपुत्र पांडू पाटली होते 9 मध्ये, 9 आणि 3 12ची जोडणी केली आहे. ते जे 3 मुलं जे बापांना आणाय गेले ते अजून काय परत आलेले नाही. आणि आम्ही 8 लोक गेली 5 वर्ष एका बाजूला विरोधात बसलो. राजीनामा द्यावा तर तुम्ही म्हणाले निवडणूक लावली, नाही नाही द्यावा तर असं विचित्र गुंत्यात आम्ही आलो. म्हणजे एखादी पोरगी मयाची कुठे दिली तिकडे दोनवड्यात, आणि त्या त्या पोरीची दुसरी पोरगी दिली तिकडं वाकऱ्यात, आणि मग दोनवड्यात त्या पोरीला रोज मार आहे, जाच आहे, मारतायत, नवरा दारू पितोय, तर पळून जावं घराकडे जावं तर पोरगी माहेरला कुठे यायची, म्हणून ती नांदती का नाही. तशी आमची 8 जणांची अवस्था झाली. जी बहिणाबाई चौधरी म्हणते का नाही, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, तसं आम्ही 5 वर्ष नांदतो. लोक विचारतात तुम्ही होता मग चोरी कशी झाली, असे व्यवहार घाण कसे, सगळे व्यवहार मी सांगत नाही कारण बँकेत ठेवी आहे, बँक सक्षम आहे, या बारक्या बारक्या लुटून बँक तिची काय काळजी तुम्ही करू नका. पण कसं माणूस नसावं याची उदाहरण आहे तुम्हाला मुद्दाम सांगतो. आम्ही तर बसलो, लोक विचारतात असं कसं काय झालं, समजा तुम्ही आम्हाला 2 एकरचा मका राखाय दिला, आम्ही दिवसभर बसून संध्याकाळी घरला आणि चोरट्यांच्या कणसं मोडली तर त्याच्या पाठीमागे आम्ही पळू काय? प्रवृत्तीला काय औषध नाही, राखण कराय मर्यादा आहे, चोरी करणारा माणूस तर मुख्य आहे, राखण करणारा आम्ही उपमुख्य आहे, त्यामुळे गोंधळ वाढत गेला. सगळा गोंधळ तुम्हाला सांगत नाही, पण आतापर्यंत चेअरमन बघितले मी, 5 बघितले, मी 30-35 वर्षे बँकेत आहे, पण असला चेअरमन मी बघितला नाही. चेअरमन कसा नसावा याचं हे आदर्श उदाहरण आहे. आणि त्यामुळं असा चेअरमन बँकेत राहणं बरोबर नाही. खाजीत आमचा मित्र आहे, खाजीत आमचा पाहुणा आहे, पण बँकेत ठेवायला चांगला नाही. आणि त्यामुळं मग आता मला दुसरी जोडणी करायची पाळी आली. आम्ही हाक दिली, आम्ही भेटलो आबाजींना, विश्वास नाही म्हणजे मला कशाला टील पडलो ओढता त्यात, अहो तुम्ही ज्येष्ठ माणसाचा बँक राहू द्या, 18,000 लोकांसाठी पाहिजे. त्या बँकेच्या एका दाताला कीड लागली, लवकर काढायला सगळे दात पडतील, सगळी बँकच मोडत, असं करूया म्हणलं, ते तयार झाले. आम्ही चंद्रजीत नरकेंना भेटलो, ते तयार झाले, गोरे तयार झाले. PN पाटलांनी आमच्या चेअरमनना सांगितलं होतं, एकनाथ पाटलांना, की बाबा तू थांब, मी भोगावला थांबलोय, तू इथं थांब, ऐकायला तयार नाही. मग आता बाजूला कोणच नाही आणि एकटा माणूस लढाई करतोय, कौतुकास्पद लढाई आहे. आणि यातनं जर लढाई जिंकली तर मी बाजीराव खाडला सांगणार आहे, तू लोकसभा लढू नको, एकनाथच उभा करूया.
चुकून तिकडे दिल्लीला गेला का नाही, तिथं आणि काय जर सुरत शिवाजी महाराजांनी लुटली आणि गरिबांना वाटली, तसं दुसरा शिवाजी महाराज तयार करूया, काय लुटलं तर खाली वाट म्हणून सांगूया, असं मी तुम्हाला सांगतो. हे सगळा जे प्रकार आहे ते भयानक आहे. त्यामुळे तुम्ही बँक वाचवण्यासाठी समजा माझ्यासारखा नालायक माणूस आहे, बाजूला करा. ती बँक एका माणसासाठी नाही एवढं सांगतो आणि तुम्ही अंगठीला मत द्या एवढं सांगून माझं भाषण संपवतो.